शहरामध्ये ह्या आयुर्वेदिक दवाखाना उभारलेला आहे. ते आपल्यासोबत डॉक्टर आपल्यासोबत आहे, त्यांचा आपण परिचय जाणून घेऊया. तुम्ही आमच्या दर्शकांना परिचय द्या, तुमचं नेमकं नाव काय?
माझं नाव डॉक्टर गौरव विवेकराव चर्जन, अ, आयुर्वेदाचार्य. मी बरेच काही म्हणजे प्रॅक्टिस केली आहे पुण्याला, अहमदाबादला, नाशिकला वगैरे आणि दो गेल्या दोन वर्षापासून मी इथे व्हिजिट करतोय. आता आपण कंटिन्यू करणार आहे इथे आणि अ, आपल्या CHANDUR शहरामधला सर्वप्रथम सुसज्ज पंचकर्म पंचकर्म सेटअप विथ आपलं ओ पी डी या दृष्टिकोनातून असं व्यवस्थितरित्या चांदूरवासियांना आपला आरोग्याची अ, आरोग्याबद्दल अ, स- सतर्क राहावं या दृष्टिकोनातून आयुर्वेदीय शास्त्रशुद्ध पंच शास्त्रशुद्ध पद्धतीने पंचकर्म आणि औषध उपचार या व्यवस्थित इथे केल्या जातील. आणि
यापूर्वी तुम्ही याला कुठला म्हणजे कुठे कुठे तुम्ही काम केलेलं आहे? जसं तुम्ही शहरात एक भव्य दिव्य हॉस्पिटल उभारलेलं आहे आयुर्वेदाचं, काय सांगा आमच्या दर्शकांना?
बिलकुल. अ, याआधी इथे सिक्स्टी सिक्स्टी फाईव्ह थेरपीज पूर्ण व्यवस्थितरित्या केल्या जातील आणि विथ पंचकर्म या दृष्टिकोनातून. आणि मी नाशिकला, पुण्याला आणि अहमदाबादला इथे बाकी अंडर प्रॅक्टिस आणि ज्या डॉ वैद्यांच्या मार्फत जॉब केलेला आहे आयुर्वेदिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलला. आणि नंतर मग आता दोन गेल्या दोन वर्षापासून मी इथे व्हिजिट करतोय अ, शेळके डॉक्टर शेळके सरांच्या हॉस्पिटलला संडे आणि सॅटर्डेला. आणि आता आपलं कंटिन्यूमध्ये आपण इथे चांदूरवासियांना अ, पंचकर्म सेटअप आणि विथ I O P D या दृष्टिकोनातून आपण कंटिन्यू इथे सेवा देण्याचं कार्य करूया.
काय मानस ठेवला तुम्ही?
अ, मी हा अ, विचारांनी अ, ठेवलेले आहेत की कसं आहे की आता बरेच काही लोक औषधी उपचार घेतात, सर्व हे करतात, परंतु काही लोकांना काही गोष्टी सूट होत नाही किंवा अन्य जे असतात आयुर्वेदाची स्पेशालिटी आहे की मुळासकट आजार शरीराच्या बाहेर निघून जाते, हे सगळ्यांना माहितीच आहे आणि सगळे लोक पण बोलतातच. तर या दृष्टिकोनातून आपण जे आजार असतात जे काही ठीक होत नाही लवकरात लवकर, त्या दृष्टिकोनातून आपण आयुर्वेदामध्ये याच्या माध्यमातून करतोय. आणि आपलं थोडं ॲडव्हान्स लेवलला आहे, नाडी परीक्षण आहे, शास्त्रोक्त नाडी परीक्षण आहे, विथ अग्निकर्म, विद्धकर्म यासारख्या गोष्टी ज्या आहे या सुद्धा आपण करणार आहे. इन्स्टंट पेन मॅनेजमेंटच्या दृष्टिकोनातून सुद्धा काही लोक म्हणतात आयुर्वेदामध्ये उशीर लागतोय किंवा पेन मॅनेजमेंटसाठी उशीर वगैरे लागतोय, सगळ्या गोष्टीसाठी उशीर लागतोय, पण असं नाही आहे. आणि थेरपीच्या माध्यमातून आणि अग्निकर्म विद्धकर्माच्या माध्यमातून लवकरात लवकर आपण जे मोठे मोठे जे आजार असतात हे सुद्धा लवकरात लवकर आपण टॅकल करू शकतो. तर हेच सेवा आपल्याला चांदूरवासियांना आणि अन्य या एरियातील लोकांना द्यायची आहे. त्या दृष्टिकोनातून आपण हा इथे एक अ, संकल्प घेऊन संकल्प घेऊन आपण काम चालू केलेलं आहे.
आणि कुठल्या कुठल्या आजारावर तुम्ही ट्रीटमेंट करणार समजा?
अ, आपल्याकडे सध्याची कंडिशनमध्ये कॅन्सरचे पण पेशंट चालू आहे. साध्या नॉर्मली पोट साफ न होत, आम्लपित्त आहे किंवा गुडघेदुखी आहे, मणकेदुखी आहे, कंबरदुखी आहे, स्पॉन्डिलायसिस सारखे जे आजार आहेत, इथपासनं तर कॅन्सर सारखे पेशंटपर्यंत आपल्याकडे सध्या पेशंट चालू आहे. कारण की गेल्या दोन वर्षाचा आपला अनुभव आहे आणि कंटिन्यूमध्ये चालू आहे, फ्लो आहे. आणि कसं आहे, आपलं हे पूर्ण अपडेट लेवलचं आहे, सिस्टमॅटिक लेवलचं आहे. आपण सॉफ्टवेअर आहे, पेशंटची हिस्ट्री प्रॉपर असतं, पेशंटचं नाव, गाव, पत्ता, वस्तुप्राणी ह्या सगळ्या गोष्टी, किती डोसमध्ये किती गेलेल्या आहेत, ह्या गोष्टी सगळं फॉलोअपमध्ये येतं. पेशंटचा follow up with photos, videos ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल असतात. जे काही रिपोर्ट्स वगैरे जे असतोय याच्या सगळ्यानुसार, म्हणजे एक मॉडर्न सायन्स विथ आयुर्वेदा या दोघांचं कॉम्बिनेशनने आपण पुढे चालतोय, जेणेकरून ते लवकरात लवकर गुणकारी असो त्या दृष्टिकोनातून.
तसेच हे जे चिरंजीव आहे, हे जसं आपण पूर्ण संपूर्ण विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये वॉटर मॅन म्हणून त्यांची जी ओळख आहे, हे त्यांचे चिरंजीव म्हणजे बासलापूर येथील राजू उर्फ विवेकराव चर्जन. काय तुला तुझ्या वडिलापासून तू प्रेरणा काही घेतली आहे का? आज तू एवढं मोठं हॉस्पिटल उभारलं, काय सांगशील?
अ, बाबांचं नाव राजू उर्फ विवेकराव चर्जन. हे बाबा माझे एक अ, गेल्या सत्तावीस वर्षापासून सेवा देतोय. अ, ते ब्लड डोनेशन असो या वाटसरूंना पाणी पाजण्याचं असो किंवा पक्ष्यांसाठी असो, तर ते किंवा अन्य काही, या सेवा सत्तावीस वर्षापासून अखंडित चालू आहे. त्यासाठी त्याच प्रेरणेने आपण काहीतरी अ, कसं असतं, आपण व्यवसाय तर करतोय पण लोकांचा पण सेवा भाव आपल्या हातातून लागावा त्या दृष्टिकोनातून दोन्ही व्यव दोन्ही गोष्टी साध्य व्हावा त्या दृष्टिकोनातून आपण पुढे घेऊन ते प्रेरणा घेऊन आपण पुढे चाललो आहे. आणि आयुर्वेद करण्यामागचं पण जे मार्गदर्शन आहे, जे प्रेरणा आहे, हे आमच्या बाबांकडून, माझ्या वडिलांकडूनच मला मिळालेली आहे. तर अ, त्यानुसारच आपण पुढे चाललो आहे की सेवा ही परमधर्म या दृष्टिकोनातून आपण विचार करून त्यांची प्रेरणा घेऊन आपण काम सतत चालू आहे.
ज्यांची ओळख संपूर्ण विदर्भासह महाराष्ट्रामध्ये वॉटरमॅन म्हणून आहे, असेच आपल्यासोबत विवेक भाऊ चर्जन आहे. भाऊ, काय सांगा, आज तुमच्या मुलांनी एक हॉस्पिटल उभारलं आयुर्वेदिक, जे शहरामध्ये आवश्यक बाब होती, ते आज तुम्ही तुमचे एक संकल्पनेपासून तुम्ही तुमच्या मुलाला तयार करून दिली, काय सांगाल?
कसं वाटलं की बुवा आपण आता गेल्या सत्तावीस वर्षापासून समाजाची सेवा करतो आहे, तर पोरांनी बुवा अशी सेवा समाजाची केली पाहिजे. त्या हिशोबानं मग बुवा काही गोष्टी आमच्या पूर्वजाईपासूनच्या ज्या होत्या औषधीच्या, का काही म्हणजे जुन्या आजारावर आमचे आजोबा आणि मी हे नाडीपरून पाहून समजा औषधी देत होतो. तर पण ते काही गोष्टीचं पेटंट करायचं होतं, तर मग बुवा डिग्री नाही, तर मग पोराला बी एम एस करायला लागलो. बी एम एस केल्यावर बुवा तू गावाची सेवा होईल, आपण ज्या ज्या एरियात राहतो किंवा समाजात राहतो त्या समाजाची सेवा केल्या जाईल, म्हणून तू डॉक्टर होय, म्हणून त्याला डॉक्टर करावं लागलं.
नक्कीच हेच ते वॉटरमॅन अमरावती विवेक वासुदेवराव चर्जन यांच्याच चिरंजीवनी एक या ठिकाणी हॉस्पिटल सुद्धा शहरामध्ये सुरू केलेले आहे. चांदूर रेल्वे शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये गौरव डॉक्टर गौरव विवेकराव चर्जन यांनी एक आयुर्वेदिक हॉस्पिटल या ठिकाणी उभारलेले आहे आणि अनेक छोट्यापासून तर मोठ्या अ, आजारावर ते आता उपचार सुद्धा आपल्याला देणार आहे. तर बघत राहा एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्र बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.